आपल्या हृदयाची धडधड आपल्या प्रियजनांसाठी आपल्या मनात असलेल्या प्रेमाची साक्ष देते. पण विचार करा, एक दिवस ही धडधड थांबली तर तुमच्या प्रियजनांचं काय होईल? तुमच्या कुटुंबाचं काय होईल? या विचाराने तुम्ही कधी झोपेतून जागे झालायत का? आज आपण एका अशा रियालिटीवर प्रकाश टाकणार आहोत ज्याकडे आपण नेहमीच दुर्लक्ष करतो. टर्म इन्शुरन्स ही आपल्या कुटुंबाच्या प्रोटेक्शनचं एक अचूक हत्यार आहे, पण तरीही अनेक जण ते का घेत नाहीत? चला तर मग आपण यामागची कारणं जाणून घेऊया आणि त्यावर तोडगा काढूया. कल्पना करा की तुम्ही ह्या जगात नाही आहात. तुमच्या कुटुंबावर अचानक आर्थिक संकट कोसळलंय. कर्ज फेडणं, मुलांचं शिक्षण, रोजचे खर्च भागवणं या सगळ्या जबाबदाऱ्या आता त्यांच्यावर आहेत. या परिस्थितीत टर्म इन्शुरन्स त्यांना किती मोठा आधार देऊ शकतो याची तुम्ही कल्पना करू शकता का? टर्म इन्शुरन्स ही फक्त पॉलिसी नाही आहे, तर तुमच्या प्रियजनांच्यासाठी तुमच्या प्रेमाची आणि काळजीची निशाणी आहे. तुम्ही नसताना तुमच्या कुटुंबाला आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी टर्म इन्शुरन्स एक मजबूत आधार बनू शकतो. आता टर्म इन्शुरन्स नाही म्हणण्यामागे अनेक कारणं आहेत. पहिलं कारण असतं की मला टर्म इन्शुरन्सची गरज नाही. आपल्यापैकी अनेकांना वाटतं की आपण तरुण आहोत, निरोगी आहोत, पण आजारपण किंवा अपघात कधीही सांगून येत नाही. टर्म इन्शुरन्स तुमच्या कुटुंबाला या अनपेक्षित संकटातून बाहेर पडण्यास मदत करतो. कारण नंबर दोन, टर्म इन्शुरन्स महाग आहे. खरंच आहे का? तरुण वयात टर्म इन्शुरन्स घेतल्यास तुम्हाला खूप कमी प्रीमियम भरावा लागतो. रोजच्या फक्त एक कप चहाच्या किमतीत तुम्ही तुमच्या कुटुंबाला आर्थिक सुरक्षा देऊ शकता. कारण नंबर तीन, टर्म इन्शुरन्स समजणं कठीण आहे. टर्म इन्शुरन्स प्रत्यक्षात खूप सोपं आहे. तुम्ही एक संरक्षणाची रक्कम निवडता, म्हणजेच किती लाईफ कव्हर घ्यायचं ते निवडता आणि ठराविक कालावधीसाठी प्रीमियम भरता. जर त्या पिरियडमध्ये तुम्हाला काही झालं तर तुमच्या कुटुंबाला ती रक्कम मिळते. कारण नंबर चार, मला टर्म इन्शुरन्स बद्दल विचार करायला वेळ नाही. आज वेळ काढून याचा विचार करा, उद्या खूप उशीर होऊ शकतो. तुमच्या कुटुंबाचं भविष्य तुमच्या हातात आहे. कारण नंबर पाच, मला कोणी टर्म इन्शुरन्स बद्दल सांगितलं नाही किंवा मी कधी विचारलं नाही. आज तुम्ही ही माहिती घेत आहात, आता ऍक्शन करण्याची वेळ आली आहे. तुमच्या कुटुंबाला सुरक्षित करण्यासाठी आजच पुढाकार घ्या.
कारण नंबर सहा, मला माझ्या इन्व्हेस्टमेंटवरती रिटर्न्स हवे आहेत. टर्म इन्शुरन्स ही गुंतवणूक नाही आहे, तर एक प्रोटेक्शन आहे. तुमच्या कुटुंबाला आर्थिक संकटातून वाचवण्यासाठी ही एक छोटीशी किंमत आहे. कारण नंबर सात, मला गुंतवणुकीचा पर्याय हवा आहे. टर्म इन्शुरन्स हे केवळ प्रोटेक्शनसाठी आहे. गुंतवणुकीसाठी म्युच्युअल फंड किंवा इतर पर्याय आहेत. कारण नंबर आठ, माझ्याकडे पुरेशी संपत्ती आहे. कितीही संपत्ती असली तरी त्या संपत्तीला रोख पैशात रूपांतर करण्यासाठी अनेकदा वेळ लागतो. टर्म इन्शुरन्स मात्र तुमच्या कुटुंबाला त्वरित आर्थिक मदत देऊन त्यांना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यास मदत करू शकतो. कारण नंबर नऊ, कंपनीकडून मिळणारा ग्रुप इन्शुरन्स माझ्यासाठी पुरेसा आहे. कंपनीचा ग्रुप इन्शुरन्स तुम्ही नोकरी सोडली किंवा बदलली तर बंद होतो. त्यामुळे वैयक्तिक टर्म इन्शुरन्स घेणं गरजेचं आहे. कारण नंबर दहा, विमा कंपन्या भरपाई देत नाहीत. हा आणखी एक गैरसमज आहे. विमा कंपन्या सर्व नियमांचे पालन करून भरपाई देतात. तुम्ही योग्य माहिती दिली आणि सर्व कागदपत्र व्यवस्थित भरलीत तर तुम्हाला नक्कीच भरपाई मिळेल. यासाठी I R D A ही संस्था सर्व विमा कंपन्यांच्या कामकाजावर देखरेख ठेवते आणि ग्राहकांच्या हिताचं संरक्षण देखील करते. आता आपण या कारणांवरती काय करता येईल ते पाहूया. पहिलं तर आपल्या जबाबदाऱ्यांची जाणीव ठेवा. तुमच्यावर तुमच्या कुटुंबाची जबाबदारी आहे. त्यांच्या भविष्याची सुरक्षा करण्यासाठी टर्म इन्शुरन्स आवश्यक आहे. दुसरं, प्रीमियमची तुलना करा. विविध कंपन्यांच्या टर्म इन्शुरन्स पॉलिसीची तुलना करून तुमच्या गरजेनुसार आणि बजेटनुसार सगळ्यात उत्तम पॉलिसी निवडा. तिसरं, एक्सपर्टचा सल्ला घ्या. टर्म इन्शुरन्स बद्दल अधिक माहितीसाठी आणि योग्य पॉलिसी निवडण्यासाठी फायनान्शियल ॲडवायझरचा संपर्क साधा. चौथं, वेळेची किंमत ओळखा. तुम्ही जितक्या लवकर टर्म इन्शुरन्स घ्याल तितका कमी प्रीमियम भरावा लागेल. पाचवं, आपल्या गरजेनुसार रक्कम निवडा. तुमच्या कुटुंबाच्या गरजा, उत्पन्न, कर्ज आणि इतर आर्थिक जबाबदाऱ्या लक्षात घेऊन योग्य रक्कम निवडा. तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षित भविष्यासाठी आजच टर्म इन्शुरन्स घेण्याचा निर्णय घ्या. एक छोटी गुंतवणूक, मोठी सुरक्षा. टर्म इन्शुरन्स हा एक छोटासा खर्च आहे जो तुमच्या प्रियजनांना मोठी आर्थिक सुरक्षितता देऊ शकतो. लक्षात ठेवा, टर्म इन्शुरन्स ही एक जबाबदारी आहे, एक गुंतवणूक नाही. ही तुमच्या कुटुंबासाठी एक अमूल्य भेट आहे जी त्यांना तुमच्या अनुपस्थित आर्थिक संकटाशी सामना करण्यासाठी तयार करतं, सक्षम करतं. म्हणून त्यांच्या सुरक्षिततेसाठी आपण पहिले पाऊल आजच उचला. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.